ISO द्वारा प्रमाणित Maharashtra police news 24.live. जय मल्हार नावाचे पूजन व अनावरण सोहळा संपन्न.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
गुढी उभारून नवीन वर्षाचे स्वागत व शुभेच्छा. आज माननीय न्यायमूर्ती श्री तेजस कारियासाहेब, न्यायाधीश, दिल्ली हायकोर्ट यांच्या उपस्थितीत संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा मंदिरातील गाभाऱ्यात जय मल्हार नावाचे विधिवत पूजन करून अनावरण केले. यावेळी प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते यांच्या शुभहस्ते श्री खंडोबा मंदिर मुख्य गाभाऱ्यामध्ये भाविक भक्तांनी अर्पण केलेले रक्कम रुपये 17,51,000 एवढ्या किमतीचे सोन्यामध्ये बनवलेले जय मल्हार नावाचे पूजन करून अनावरण करण्यात आले. सर्व विश्वस्त मंडळ, खांदेकरी, मानकरी, ग्रामस्थ व पुजारी सेवेकरी वर्ग उपस्थित होते. तसेच सालाबादप्रमाणे श्री खंडोबा मंदिरामध्ये हिंदू नववर्षानिमित्त श्री खंडोबा देवाची गुढी प्रमुख विश्वस्त व सर्व विश्वस्त मंडळ यांच्या हस्ते विधिवत पूजा करून पुजारी, सेवेकरी, अधिकारी, कर्मचारी वर्ग यांच्या उपस्थितीमध्ये उभारण्यात आली. हिंदू नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आज दिनांक 30 मार्च 2025 रोजी श्री खंडोबा देवाच्या एका भक्ताने 17,51,000 एवढ्या रकमेचे सोन्यामधील जयमल्हार नाव अर्पण केले. सदरील नाव श्रींच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये श्री मार्तंड भैरव मूर्तीच्या वरील बाजूस देवस्थानाचे विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, मानकरी पुजारी सेवेकरी बापू सातभाई, ऋषिकेश सातभाई, नित्यवारकरी जालिंदर खोमने, कृष्णा कुदळे यांच्या उपस्थितीमध्ये लावण्यात आले. Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.